पालघर लोकसभेच्या निवडणुकीत Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेच्या शिवसैनिकांनी आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आपली ताकद दाखवून दिली. या ठिकाणी शिवसेनेकडे ना मोठा नेता होता ना आमदार खासदार, त्यात पक्षाचे नाव गेलेले, चिन्हही गेले होते. अशा परिस्थितीत Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेच्या भारती कांबळी यांनी भाजप आणि 3 आमदार असलेल्या बहुजन विकास आघाडीला टक्कर देत मतदारसंघात 4 लाखांच्या वर मते घेऊन विरोधकांना धक्के देण्याचे काम केले आहे. या विधानसभेला महाविकास आघाडी एकजुटीमुळे पालघरमध्ये वेगळा इतिहास रचला जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत. पालघर मतदारसंघात लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेच्या फुटीनंतर एकही मोठा नेता अथवा पक्षाचा चेहरा सेनेकडे नव्हता, परंतु या ठिकाणचे नेते गेले असले तरी शिवसैनिक मात्र Uddhav Thackeray ंच्या मागे ठामपणे उभे होते. याची झलक ग्रामपंचायत निवडणुकीत दिसून आली होती. तर पालघर जिल्ह्यात सगळ्यात जास्त ग्रामपंचायतींवर शिवसेनेचा भगवा फडकला होता. तर लोकसभेसाठी महाविकास आघाडीने शिवसेनेने सर्वात अगोदर आपला उमेदवार जाहीर करून महाविकास आघाडीला उमेदवार जाहीर करून प्रचारात आघाडी घेतली होती. शिवसेनेला देशातील मोठा पक्ष भाजप आणि दुसऱ्या बाजूला पालघरमध्ये ज्यांच्याकडे 3 आमदार आहेत अशा बहुजन विकास आघाडीबरोबर लढायचे होते. Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेकडे एकही आमदार अथवा खासदार या ठिकाणी नव्हता, तरीही त्यांच्या कार्यकर्त्यांनी जिद्द हरली नाही आणि एक वेगळा इतिहास लिहिला गेला. तर महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी याचबरोबर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनीही युती धर्म पाळत जीवाचे रान केले आणि भारती कांबळी यांना मतदारसंघात 4,17,938 मते मिळवून देण्यात ते यशस्वी झाले. या ठिकाणी शिवसेनेचा पराभव झाला असला तरी विधानसभेच्या 6ही मतदारसंघात सेनेला मिळालेल्या मतांनी महाविकास आघाडीला बळ मिळाले आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत भाजप, Eknath Shinde यांची सेना, Ajit Pawar आंची राष्ट्रवादी आणि बहुजन विकास आघाडी यांच्यासमोर महाविकास आघाडी मोठे आव्हान निर्माण करणार हे मात्र खरे. तर विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेने आतापासूनच मोर्चेबांधणी सुरू केली आहे. पालघरमध्ये महायुती Sharad Pawar, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील भुसारा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे विनोद निकोले हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे उरलेल्या 4 जागा शिवसेनेला आपली पकड मजबूत करण्याची तयारी करत असल्याने यावेळी प्रथमच पालघरमध्ये विधानसभेला 6ही मतदारसंघात चुरस पाहायला मिळेल. 6 विधानसभा मतदारसंघात भाजपाचे डॉक्टर हेमंत सावरा आणि शिवसेनेच्या भारती कांबळी यांच्यात काही हजार मतांचा फरक आहे.